जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यस्तरीय तेंग सुडो कोरियन कराटे स्पर्धेमध्ये नंदुरबारच्या खेळाडूंचे यश. राज्यस्तरीय तेंग सुडो कोरियन कराटे स्पर्धेमध्ये नंदुरबारच्या खेळाडूंनी अभूतपूर्व कामगिरी करीत यश मिळविले आहे. तिन्ही वयोगटांमध्ये नंदुरबारच्या खेळाडूंनी सुवर्णपदके व कांस्यपदके मिळविली आहेत. या विजयी खेळाडूंची गुवाहाटी येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत निवड करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर शहर येथे बारावी राज्यस्तरीय तेंग सुडो कोरियन कराटे स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जवळपास चारशे पन्नास खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. स्पर्धा अकरा, चौदा, अठरा वर्षे व त्याहून अधिक वयोगटातील मुला मुलींच्या गटांमध्ये पार पडली. राज्यस्तरीय तेंग सुडो कोरियन कराटे स्पर्धेमध्ये नंदुरबारच्या खेळाडूंनीही सहभाग घेतला. उत्कृष्ट कामगिरी करीत नंदुरबारच्या खेळाडूंनी सुवर्णपदके मिळविली आहेत. या चौदा वर्ष वयोगटात अक्षदा दिनेश बैसाणे यांनी सुवर्णपदक जिंकले. तसेच सतरा वर्षे अठ्ठावन्न किलो वजन गटात सिद्धी अंबालाल पटेल, एकोणपन्नास किलो वजन गटात चेतन नितीन देवरे यांनी, तर बावन्न किलो वजन गटात कृष्णा शरदचंद्र मराठे यांनी सुवर्णपदक मिळविले. इतर विजेत्यांमध्ये अकरा वर्षे पस्तीस किलो वजन गटात वैदही भगवान कुवर, तीस किलो वजन गटात खुशराज अनिल सोनवणे, एकतीस किलो वजन गटात हदैवी मंगलसिंग भील यांनी कांस्यपदक पटकावले. चौदा वर्षे एकतीस किलो वजन गटात अब्दुल्ला खान बासित खान, एकोणचाळीस किलो रजीन अमीन बेग मिर्झा, पन्नास किलो निखिल विनोद पाटील यांनीही कांस्यपदक मिळविले. मुलींच्या गटात चौदा वर्षे पंचेचाळीस किलो वजन गटात मोक्षदा दिनेश पवार, हर्षिता योसेफ वळवी यांनी कांस्यपदक प्राप्त केले. अठरा वर्षे मुलांच्या गटात त्रेचाळीस किलो शेखर जैन, अतिक अहमद, पासष्ट किलो वजन मोक्षित दीपक शेंडे यांनी आणि अठरा वर्षे मुलींच्या एक्केचाळीस किलो वजन गटात देव्यानी सुधीर गावित, सत्तेचाळीस किलो वजन गटात रुचिता प्रवीण पाटील यांनी कांस्यपदक मिळवले. या सर्व विजयी खेळाडूंची गुवाहाटी येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत निवड करण्यात आली. तसेच साक्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते विजयी खेळाडूंना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. नंदुरबार जिल्हा तेंग सुडो स्पोर्ट्स कोरियन कराटेचे सचिव तथा प्रशिक्षक डॉक्टर दिनेश बैसाणे, तालुका सचिव दीपाली साळुंखे, नवदीप राजपूत, खुशी पाटील व महाराष्ट्राचे अध्यक्ष तथा सचिव रॉकी डिसुजा, सुभाष मोहिते, नाशिक विभागाचे प्रमुख संभाजी अहिरराव यांचे मार्गदर्शन लाभले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.